नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. आमदार रोहित पवार 12 मे 2025 रोजी पेणमध्ये. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आमदार रोहित पवार हे कोकणातील क्रिकेटला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने कोकण दौरा करत आहेत. या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण पेण येथे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशन 19 वर्षाखालील मुलांच्या क्रिकेट स्पर्धाचे काही मॅचेस पेण येथे होत आहेत. या स्पर्धेचे औचित्य साधून पेण येथे रोहित पवार भेट देणार आहेत, अशी माहिती रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष अनिरुद्ध पाटील यांनी गर्जा रायगड साद संवादशी बोलताना सांगितले.
महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष रोहित पवार हे स्वतः पेणमध्ये आपल्या रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या वतीने भरलेल्या स्पर्धेसाठी भेट देण्यासाठी येत आहेत. या रायगड जिल्ह्यामध्ये रायगड जिल्ह्याने इन्व्हिटेशनच्या मॅचेस प्रथमच महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या इथे पेण येथे घेतलेल्या आहेत. पेण, नागोठणे, उलवा आणि पनवेल या चार ठिकाणी या मॅचेस घेतल्या आहेत. या मॅचेसला भेट देण्यासाठी स्पेशली करून प्रथमच महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष पेण येथे दिनांक 12/5/2025 रोजी येत आहेत. त्यांचं प्रमुख कारण असं आहे की कोकण रिजनमध्ये जो रायगड जिल्हा मागासलेला आहे, रायगड हा असा जिल्हा आहे की मुंबई पण जवळ आणि कोकण आपल्या पुण्याच्या पण जवळ असल्याकारणाने ह्या रायगड जिल्हा आणि या कोकण पट्ट्यावरती विशेषतः दुर्लक्ष, क्रिकेटच्या बाबतीत दुर्लक्ष झालेलं आहे. ते दुर्लक्ष दूर करण्याचा प्रयत्न त्यांच्या हातून घडत आहे. इथे कोकण ते येतीलच आणि ते आपल्याला बोलतीलच की आपण या कोकणासाठी काय करणार आहोत, ते त्या दृष्टिकोनातून इथे येत आहेत.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.